जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था तथा शहापूर नगरपंचायतचे नगरसेवक हरेशजी पष्टे यांच्या वाढदिवसानिमित्त आसनगाव येथील श्री भगवान महादेव सांबरे मोफत रुग्णालय या ठिकाणी रुग्णांना वाढदिवसानिमित्त फळांचे वाटप करण्यात आले. यावेळी हरेश पष्टे यांनी रुग्णांशी संवाद साधत त्यांची विचारपूस केली. हरेश पष्टे यांच्यासह जिजाऊचे पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. उपस्थितांच्या हस्ते रुग्णांना फळांचे वाटप करण्यात आले. एक अनोख्या पद्धतीने हरेश पष्टे यांनी आपला वाढदिवस साजरा केला.
हरीश दादा, हरीश दादा पष्टे.